ये देवा इतक का आम्हाला का दूर केलं आमच्या आयुष्यातील त्या महत्त्वाच्या व्यक्तीला सगळ्यांचा तो हसरा चेहरा नाही होणार परत कोणी तुमच्यासारखा सारखा माघारी परतून ये रे आमच्या बाकरा एक तूच तर होतास या निंबाळकर कुटुंबाचा आसरा आज आमचा आबाळ फाटल गड्या आज या क्षेत्राचाच नाही तर आमच्या आयुष्यातील सुद्धा काळा दिवस आहे वाघासारखा वाघा मला सोडून कायमचा निघून गेला अशा ठिकाणी कि जिथून परत कधीच माझा वाघ मला लाईव्ह जास्त नाव केलं होतं सर तुम्ही लिहिताना पाणीच थांबत नाही तुमचा तो हसरा चेहरा आता फक्त हृदय रुपी आठवण बनून राहिला सगळं काही संपलं सर एक खूप सुंदर घरटं होत राघो आणि महिन्याचं चा। पण अचानक ते घरटो सोडून रागू खूप दूर उडून गेला आमचा करता गेला लाडक्या अंकुरनला अंकिता वहिनींना लाडक्या सरजाला विठ्ठल नानाला सर्व बैलगाडी सोडून निघून सर तुमची लाडकी अंकुरन त्या इवलुशा जीवाला काय माहीत कि आपल्या डोक्यावरच पिता छत्र कायमचं हरपलंय तिला कोण आणि कस सांगणार कि तिचा बाबा तिला परत कधीच मिळणार नाही तिचा बाबा तिच्यासोबत कधीच खेळायला नसणार सर तुमचा सर्जा तुम्हाला दाही दिशा शोधतोय त्याला आता काय सांगू की ज्यांच्या स्वप्नासाठी तो जीव तोडून पळाला त्या व्यक्तीचा पाठीवर फिरणारा हळू हात आता कायमचा लुप्त झाला अहो त्यानं तुमच्या अस्थींना जेव्हा स्पर्श केला त्या जीवाला काय वाटलं असं हो विठ्ठल नाना या धक्क्यातून अजून सावरलंच नाही तो माणूस कारण नानांच्या डोक्यावर डोंगरासारखी उभी असणारी रणजित नावाची सावली कायमची सोडून गेली नाना उन्हात पडला हो सर राहुल भाईंना त्यांचा उलट परत कधीच भेटणार नाही त्यांना कधी कॉल करणार नाही या विचारानं तो माणूस पूर्ण तुटून गेलाय सर खूप आठवणी आहेत सोबतच्या सांगता सांगता कलम संपल पण आठवणी कधीच नाही आपली पहिली भेट झाली होती कोरेगाव हिंद केसरी मैदानात तेव्हा तुम्ही मला सांगितलं होतं सर आद्या एवढा शिकलायस गड्या गाड्या काहीतरी चांगलं काम कर हुशार पण आहेस आवड आवड राहू दे पण तू खूप मोठा माणूस उशील असं वाटतंय मला त्यावेळी माझा नंबर घे काय वाटलं तर मला बिनधास कॉल कर मी तुझ्यासाठी कधी पण उभा आहे असं बोलला होता तुम्ही मला तुझ्या आवाजात जादो आहे बघ मस्त लिहितोय तू माझ्या सर्जासाठी एक पत्र मला लिहून दे ते मला स्वतःच्या आवाजात करायचं आहे असं बोलला होता पण तुमच्यासाठी पत्र लिहावं लागेल असा कधी विचार पण केला नाही हो सर तुमच्यासोबतच्या बऱ्याच आठवणी आहेत सर त्यातली एक सांगाविषयी वाटते ती म्हणजे बोनिलीच्या अड्ड्याची आठवण सकाळी भेट झाली होती आपली माझ्या खांद्यावर तुम्ही हात ठेवला आणि आणि मला सुट्टीकडे घेऊन गेला होता होता तुम्ही बोलला सगळं बैलगाडी क्षेत्र म्हणते की आद्या बैलांसाठी लय आज बघूया तू माझ्यासाठी किती लक आहेस आज आपल्या दोन गाड्या पाळणार आहेत आणि दोन्ही गाड्या त्या दिवशी गुलालात पण राहिल्या तो गुलाल त्या आठवणी ती भेट आपली शेवटची भेट होईल असं कधी विचार पण केला नव्हता सर सर तुम्ही मला शब्द दिला होता, होता। आधी आपण पलटण मैदानात भेटूया माझ्या सर्जाचा एक व्हिडिओ कर तुझ्या आवाजात सर तुम्ही या छोट्याशा मित्राचा शब्द मोडला आमच्या सगळ्यांना सोडून गेलात सर तुम्ही शेवटचा एक बोलू का सर लाखो येतील लाखो जातील पण सत्य बोलणारा आपली बाजू परखडपणे मांडणारा सगळ्यांना सोबत घेऊन चालणारा रणजित सर परत कधीच होऊ शकत नाही आम्ही जातो आमच्या गावा आमचा राम राम घ्यावा आजवर होतो तुमच्या गावी आता मात्र कृपा असू द्यावी आता कसले येणे जाणे सहज कुंटले बोलणे रामकृष्ण विठ्ठल बोला तुका चालला वैकुंठाला सकाळ सांगावी विनंती माझी वेळ झाली उभा पांडुरंग वैकुंठी श्रीरंग बोलवितो अंत काळी विट्टू अम्मासी पावला कुडीसहित गुप्त झाला तुका भावपूर्ण श्रद्धांजली सर भावपूर्ण श्रद्धांजली